नमस्कार. नांदेड जिल्ह्यांतर्गत 775 पदांकरता police patil bharti प्रक्रिया नव्याने सुरुवात झाली असून यासंदर्भात सविस्तर माहिती पाहूया. तर सदरच्या भरती प्रक्रियेला ऑनलाईन अर्ज नोंदणीला दिनांक 1 तारखेपासून सुरुवात झाली असून अर्ज करण्याची अंतिम तारीख 8 जानेवारी 2024 पर्यंत आहे. तर त्यानंतर संपूर्ण शेड्यूल अशा प्रकारे संपूर्ण शेड्यूल प्रसिद्ध करण्यात आले आहे. त्यानंतर पात्र उमेदवारांची यादी 9 तारखेला प्रसिद्ध करण्यात येईल. तर याचबरोबर येथे परीक्षा शुल्क देखील देण्यात आले आहे. ओपन कॅटेगरीसाठी 800 रुपये असणार आहे आणि त्यानंतर आरक्षित आणि आर्थिक दुर्बल घटकांसाठी 700 रुपये इतका शुल्क आकारले जाणार आहे. तर लक्षात घ्या, संकेतस्थळावर अर्ज भरताना त्याचवेळी परीक्षा शुल्क ऑनलाईन पद्धतीने पे करणे बंधनकारक असणार आहे. तर लक्षात घ्या, येथे police patil पदासाठी किमान शैक्षणिक पात्रता येथे देण्यात आली आहे. तर यामध्ये अर्जदार हा 10वी SSC उत्तीर्ण असावा. त्याचबरोबर वयोमर्यादेकरता दिनांक 1 जानेवारी 2024 रोजी विचारात घेतले जाईल. तर यामध्ये अर्जदाराचे वय 25 पेक्षा कमी नसावे आणि 45 पेक्षा जास्त नसावे. त्याचबरोबर police patil पदांकरता वयोमर्यादेत कोणत्याही प्रवर्गाला, त्यानंतर माजी सैनिक किंवा इतर असतील तर यामध्ये कोणत्याही प्रकारची सवलत दिली जाणार नाही. 25 ते 45 वर्ष वयोगटातील कॅन्डिडेट अर्ज करू शकतात. त्याचबरोबर अर्जदार हा संबंधित गावचा व स्थानिक व कायम रहिवासी असला पाहिजे. तर सर्वात महत्त्वाची अट म्हणजे ज्या सजेकरता सदरची police patil bharti प्रक्रिया आहे त्या स्थानिक तसेच कायम रहिवासी असलेला उमेदवारच अर्ज करू शकतो. त्यामध्ये तहसीलदार किंवा तलाठी यांचे रहिवासीचे प्रमाणपत्र सोबत जोडावे लागणार आहे. त्यानंतर अर्जदाराने अर्जामध्ये स्वतःचा आधार क्रमांक व मोबाईल नंबर नमूद करणे गरजेचं आहे. त्याचबरोबर अर्जदार शारीरिकदृष्ट्या सक्षम तसेच चारित्र्य निष्कलंक असणे आवश्यक आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र राज्य सेवा लहान कुटुंबाचे प्रतिज्ञापत्र, ज्यांचा विवाह झालेला असेल तर त्यांना लहान कुटुंबाचे प्रमाणपत्र, त्याचबरोबर लहान कुटुंबाची अर्हता धारण करणे आवश्यक आहे. त्याचबरोबर अर्जदार याची अर्हता दिनांकास म्हणजे 2 पेक्षा त्यांना जास्त अपत्ये नसावे. त्यानंतर यानंतर पाहू शकता की प्रवर्गनिहाय आरक्षित पदाकरता प्रवर्गाचे सक्षम अधिकारी यांनी निर्गमित केलेले कास्ट सर्टिफिकेट प्रमाणपत्र म्हणजे जातीचा दाखला तुम्हाला सादर करणे बंधनकारक असणार आहे. त्याचबरोबर इतर मागास प्रवर्ग, विशेष मागास प्रवर्ग म्हणजेच OBC, SBC तसेच VJA, NTB, NTC, NTD या प्रवर्गात अर्जदार यांना सन 2022 आणि 23 कालावधीचे वैध असलेले उन्नत आणि प्रगत व्यक्ती व गट क्रिमिलेअर यामध्ये मोडत नसल्याबाबतचे नॉन क्रिमिलेअर प्रमाणपत्र सादर करणे बंधनकारक असणार आहे. तर त्याचबरोबर EWS अंतर्गत जे कॅन्डिडेट येतात तर अशांना 2022 आणि 23चे तहसीलदार यांनी निर्गमित केलेले आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटक म्हणजेच EWS प्रमाणपत्र देखील सादर करणे बंधनकारक असणार आहे. तर लक्षात घ्या, सदरच्या police patil bharti प्रक्रियेकरता लेखी परीक्षा घेतली जाणार आहे. तर यामध्ये पाहू शकता की लेखी परीक्षा 80 गुणांची आणि त्यानंतर तोंडी मुलाखत 20 गुणांची अशा प्रकारे एकूण 100 गुणांची परीक्षा असणार. तर यामध्ये लक्षात घ्या की police patil bharti प्रक्रियेकरता 80 प्रश्नांची 80 गुणांची परीक्षा असेल आणि यामध्ये लेखी परीक्षा इयत्ता 10वी पर्यंतच्या अभ्यासक्रमावर आधारित असेल. यामध्ये सामान्य ज्ञान, गणित, पोलीस पाटलांचे अधिकार व कर्तव्य, बुद्धिमत्ता चाचणी, स्थानिक परिसराची माहिती व चालू घडामोडी इत्यादींचा समावेश असणार आहे. त्यानंतर मुलाखतमध्ये police patil bharti निवडीत घेण्यात येणाऱ्या 80 गुणांच्या लेखी परीक्षेत किमान 45% गुण मिळवणे गरजेचं आहे. 45% गुण प्राप्त उमेदवार मुलाखतीसाठी पात्र ठरतील. तर अशा प्रकारे सदरची लेखी परीक्षा घेतली जाणार आहे. निळ्या किंवा काळ्या शाईच्या बॉलपेनचा वापर करावा. तर ऑनलाईन अर्ज करण्यापूर्वी येथे प्रत्येक उपविभागीय दंडाधिकारी कार्यालय नांदेड अंतर्गत police patil पदाचे गावनिहाय आरक्षण अशा प्रकारे देण्यात आलं आहे. तर यामध्ये तालुका, गावाचं नाव आणि सामाजिक आरक्षणाचा प्रवर्ग आणि समांतर आरक्षण, तर अशा प्रकारे संपूर्ण माहिती देण्यात आलं आहे. तर तुमच्या गावाचं नाव आणि नंतर आरक्षण कुठलं पडलेलं आहे ही संपूर्ण माहिती पाहूनच तुम्हाला अर्ज करायचा आहे. तर सर्वात महत्त्वाचे अट म्हणजेच उमेदवार त्याच गावचा रहिवासी असणे गरजेचं आहे. तर ऑनलाईन अर्ज करण्याची लिंक देखील आपल्या चॅनलच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आले आहे. लिंकवर क्लिक केल्यानंतर अशा प्रकारे तुम्हाला ऑनलाईन अर्ज करता येईल. तर सर्वप्रथम पद व आरक्षण यावरती क्लिक करून तुम्हाला police patil या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर येथे पाहू शकता की आवश्यक कागदपत्र आणि पात्रता, येथे पाहू शकता की 10वी उत्तीर्ण, संबंधित गावचा रहिवासी असणे आवश्यक आहे आणि वयोमर्यादा 25 ते 45 वर्ष वयोगटातील अर्ज अर्ज करू शकतात आणि इतर आवश्यक कागदपत्रे. तर ठीक आहे या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. सदरची विंडो तुमच्यासमोर क्लोज होईल. त्यानंतर तालुका प्रवर्ग, तर या आयकॉनवर क्लिक करून तुम्हाला ज्या ठिकाणाकरता अर्ज करायचा आहे त्याचा तालुका निवडायचा आहे. त्यानंतर गावाचं नाव येणारे पॉपअप विंडोमधून निवडायचं आहे. गावाचं नाव निवडून झाल्यानंतर पुढे अर्ज करायचा प्रवर्ग, समांतर आरक्षण ही संपूर्ण माहिती पाहायला मिळेल. त्यानंतर नाव, यामध्ये आडनाव, तुमचं नाव आणि वडिलांचं नाव अशी संपूर्ण माहिती टाईप करायची आहे. त्यानंतर तुमचा आधार कार्ड न चुकता टाईप करा, कॉन्टॅक्ट नंबर न चुकता तुम्हाला टाईप करायचा आहे. तर यामध्ये तुमचा संपूर्ण पत्ता जो आहे, तर यानंतर संपर्कासाठीचा पत्ता म्हणजे तुमचा पत्ता न चुकता टाईप करायचा आहे. त्यामध्ये नेम ऑफ एरिया, गल्ली, लँडमार्क, त्यानंतर तुमचा घर नंबर, त्यानंतर गाव, पोस्ट, तालुका, त्यानंतर डिस्ट्रिक्ट, पिनकोड न चुकता टाईप करायचा आहे. त्यानंतर तुमचा मोबाईल नंबर टाईप करा आणि ईमेल ॲड्रेस देखील न चुकता टाईप करायचा आहे. जन्मदिनांक या आयकॉनवर क्लिक करून पॉपअप विंडोमधून तुमची जन्मदिनांक निवडायची आहे. जेंडर या आयकॉनवर क्लिक करून जेंडर निवडायचा आहे. वैवाहिक स्थिती विवाहित किंवा अविवाहित, जर विवाहित असाल तर किती अपत्यांची संख्या आहे तुम्हाला टाईप करावं लागेल, अविवाहित असाल तर गरज नाही. त्यानंतर शैक्षणिक पात्रतेबाबत तुम्हाला संपूर्ण माहिती टाईप करायची आहे. त्यामध्ये निवडा या आयकॉनवर क्लिक करून 10वी, 12वी, पदवी, पदव्युत्तर, सैनिक किंवा इतर पदवी अशा प्रकारे संपूर्ण माहिती टाईप करू शकता. तर यामध्ये 10वी मॅन्डेटरी आहे. त्यानंतर शाळा, बोर्ड, विद्यापीठ, उत्तीर्ण वर्ष, प्राप्त गुण, एकूण गुण आणि ग्रेड या आयकॉनवर क्लिक करून तुम्हाला संपूर्ण माहिती टाईप करायची आहे. ॲड एज्युकेशन या आयकॉनवर क्लिक करून एकापेक्षा अधिक तुम्ही शैक्षणिक पात्रता ॲड करू शकता. त्यानंतर इतर माहितीमध्ये तुम्ही स्वतः त्या गावचे रहिवासी आहात का, तिथे हो या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुमचा उमेदवार police patil यांचा वारसदार आहे का, तिथे असेल तर होय, अन्यथा नाही या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांचा वारसदार आहे का, योग्य तो स्टेटसवरती क्लिक करायचा आहे. अर्जदार माजी सैनिक आहे का, योग्य त्या स्टेटसवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर तुम्हाला येथे दिलेल्या साईजमध्ये 3:4 यामध्ये लांबी आणि रुंदीमध्ये फोटो अपलोड करायचा आहे. सिलेक्ट फाईल या आयकॉनवर क्लिक करून फोटो निवडायचा आहे आणि नंतर अपलोड डॉक्युमेंट या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. त्यानंतर 2:1 म्हणजेच 2:1 मध्ये तुम्हाला सही स्कॅन करायची आहे. 10 KB फॉर्मॅटमध्ये JPG असला पाहिजे. सिलेक्ट या आयकॉनवर क्लिक करून तुम्हाला सही अपलोड करायची आहे. त्यानंतर अपलोड या आयकॉनवर क्लिक करून तुम्हाला सही अपलोड करायची आहे. अंडरटेकिंग बॉक्सवर क्लिक करा. त्यानंतर कंटिन्यू या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर यानंतर संपूर्ण डिटेल पाहायला मिळेल. त्यानंतर तुम्हाला संपूर्ण अर्ज पाहून घ्यायचा आहे. तर ही महत्त्वाची सूचना येथे देण्यात आली आहे. तर ठीक आहे या आयकॉनवर क्लिक करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला संपूर्ण फॉर्म आहे तुम्हाला पाहून घ्यायला. तर अशा प्रकारे संपूर्ण फॉर्म तुम्हाला पाहून घ्यायचा आहे. तर यामध्ये जर एडिट करायचं असेल तर एडिट फॉर्म या आयकॉनवर क्लिक करायचं आहे, अन्यथा सेव्ह अँड कंटिन्यू या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर सेव्ह अँड नेक्स्ट या आयकॉनवर क्लिक केल्यानंतर फॉर्म ID, तुमचं नाव, त्यानंतर पोस्ट, त्यानंतर रिझर्वेशन अशा प्रकारे संपूर्ण माहिती पाहायला मिळेल. आणि त्यानंतर तुम्हाला सहसा ऑनलाईन अर्जाचं जे पेमेंट आहे ते करायचं आहे. तर त्यासाठी येथे परीक्षा शुल्क भरणा या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर या आयकॉनवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला पद आहे police patil पाहायला मिळेल. ID तुमचा टाईप करायचा आहे, जन्मदिनांक टाईप करून शो पेमेंट ऑप्शन या आयकॉनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर त्यानंतर ऑनलाईन पेमेंटची लिंक येथे 2 तारखेनंतर उपलब्ध होणार आहे. तर अशा प्रकारे पे जे आहे परीक्षा शुल्क या भरा या आयकॉनवरती क्लिक करून तुम्हाला सहज पेमेंट करता येईल. तर अशा प्रकारे तुम्हाला सहजचा अर्ज करता येईल. तर लक्षात घ्या, पेमेंट करून झाल्यानंतर तुम्हाला पोचपावती मिळवायची आहे आणि त्यानंतर पुढील भरती प्रक्रिया वेळापत्रक देखील पाहून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे लक्षात घ्या की परीक्षा जी आहे ती 14 जानेवारीला इथे देण्यात आली आहे. तर संपूर्ण डिटेल आपल्या चॅनलवरती दिल्या जातील. तर अशा प्रकारे ही महत्त्वाची अपडेट इतरांपर्यंत नक्की शेअर करा. ऑनलाईन फॉर्म, महत्त्वाच्या अपडेट्स या संदर्भात खात्रीशीर माहिती मिळवण्याकरता आपल्या मराठी अपडेट गुरु या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.